नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अमोघ चॅनलवर. 3 नोव्हेंबर 2025 सोमवारचं पंचांग. आजचा दिवस त्रयोदशीचा तेजोमय सोमवार, शंकरकृपेनं नटलेला आणि हर्षयोगाचा मंगलसंगम असलेला. आजचंपंचांग. तिथी त्रयोदशी रात्री 26 वाजून 2 मिनिटांपर्यंत, वार सोमवार, नक्षत्र उत्तर भाद्रपदा दुपारी 1 वाजून 54 मिनिटांपर्यंत, योग हर्षणा सायंकाळी 19 वाजून 30 मिनिटांपर्यंत, करण कवळा 15 वाजून 35 मिनिटांपर्यंत, त्यानंतर तैतील 26 वाजून 2 मिनिटांपर्यंत, पक्ष शुक्ल पक्ष, मास कार्तिक, विक्रमी संवत 2082, शकसंवत 1947, विश्वावसू नाम संवत्सर, चंद्रराशी मीन. सूर्योदय सकाळी 6 वाजून 34 मिनिटांनी, सूर्यास्त सायंकाळी 5 वाजून 28 मिनिटांनी. शुभमुहूर्त अभिजित मुहूर्त 11 वाजून 39 मिनिटांपासून 12 वाजून 22 मिनिटांपर्यंत. आजचा दिवस महादेवाच्या उपासनेसाठी अत्यंत शुभ मानला जातो. सोमवारचा त्रयोदशी योग मनोकामना पूर्ण करणारा योग आहे. राहुकाल सकाळी 7 वाजून 55 मिनिटांपासून 9 वाजून 17 मिनिटांपर्यंत. या काळात नवे कार्य टाळावेत. आजचं चिंतन: मन स्थिर ठेवा आणि सद्गुणांच्या मार्गावर राहा. आजचा दिवस शुभ आणि फलदायी राहो. पुढच्या दिवशी परत भेटूया उद्या सकाळी 5 वाजता अमोघ चॅनलवर.